नमस्कार शेतकरी मित्रांनो, कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आजच्या क्षणाची सर्वात महत्त्वाची आणि मोठी बातमी कांदा भावासंदर्भातील. या ठिकाणी बघितलं, आमदार बच्चू कडू या यांनी दिला इशारा, काय त्या संदर्भातील महत्त्वाची अपडेट, सविस्तर संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार. तर महाराष्ट्रातील तमाम कांदा उत्पादक शेतकरी बांधवांना एकच विनंती, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करा. सांगा पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर या ठिकाणी बघितलं तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून जसं बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. स्क्रीन बघू शकता, गाडीवर कांदा फेकत थोबाड रंगू, मंत्री पियुष गोयल यांना बच्चू कडूंचा इशारा. बघू शकता, नाफेड व एन सी एफच्या कांदा खरेदी झालेल्या भ्रष्टाचाराची चौकशी करून योग्य ती कारवाई करावी, अन्यथा गाडीवर कांदा फेकत करत थोबाड रंगवण्याचा इशारा मंत्री या ठिकाणी माजी मंत्री बच्चू कडू, वाणिज्य मंत्री पियुष गोयल यांना दिला आहे. निफाड येथील शेतकरी मेळावा पक्षप्रवेश सोहळ्यावेळी शेतकऱ्यांच्या त्यांच्याकडून झालेल्या कांदा खरेदीत भ्रष्टाचार झाल्याची तक्रार केली. लासलगाव येथे दिव्यांगांना रेशन कार्ड व प्रमाणपत्र वाटपानंतर कडू यांनी नाफेडच्या गुदामावर जात पाहणी करत संताप व्यक्त केला आहे. कांद्याचे बाजारभाव वाढल्यानंतर भाव नियंत्रणात ठेवण्यासाठी वाणिज्य विभागाच्या ग्राहक संरक्षण विभागामार्फत दरवर्षीप्रमाणे यंदाही पाच लाख मेट्रिक टन उन्हाळ कांदा ना नाफेड एन सी मार्फत खरेदी करण्यात आला आहे. हा कांदा फा प्रोड्युसर कंपन्यामार्फत खरेदी करत असल्याचा करत त्यांच्याच गोदामात ठेव ठेवण्यात आला आहे. एका दिवसातच इतक्या मोठ्या प्रमाणात कांद्याची खरेदी झाली. ज्या शेतकऱ्याजवळ कांदा आणि त्यांच्याजवळ नावावर ही बोगस खरेदी दाखवण्यात आली, ज्यांची खुद्द कबुली नाफेडचे अध्यक्ष जेठाभाई अहिर यांनी दिली आहे. त्यानंतर थेट पंतप्रधानांकडे याबाबत तक्रार दिल्यानंतर आतापर्यंत चार महि समित्या चौकशीसाठी येऊनही काही साध्य झाले नसल्याचे निवृत्ती न्याहारकर, प्रहार संघटनेचे ग्रामीण जिल्हाध्यक्ष गणेश निंबाळकर, सागर निकाळे यांनी कडू यांच्या निदर्शनास आणून दिले आहे. त्यामुळे कडू यांनी गोदामाची पाहणी केली. या ठिकाणी एकही कांदा नसल्याने व गोदाम ओसाड पडल्याने पाहून त्यांनी आपला चांगला संताप व्यक्त केला आहे. याबाबत पणन मंत्री अब्दुल सत्तार यांनी फोनवर संपूर्ण प्रकारची माहिती दिली. त्यावर सत्तार यांनी बुधवारी पंचवीस या प्रकरणी पणन विभागाच्या दालनात बैठकीचे आयोजन केल्याची माहिती कडू यांनी दिली आहे. त्याचबरोबर मित्रांनो, या ठिकाणी ही होती महत्त्वाची अपडेट. तुम्हाला या संदर्भात काय वाटतं, तुमचं मत प्रतिक्रिया नक्कीच मांडा. धन्यवाद. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब, कमेंट करा सांगा. जास्तीत जास्त महाराष्ट्रातील कांदा उत्पादक शेतकरी बांधवापर्यंत हा व्हिडिओ नक्कीच पोहोचवा. धन्यवाद मित्रांनो. माझा व्हिडिओ शेवटून माझ्या अपडेट होतोपर्यंत इथेच थांबूया. जय महाराष्ट्र. शेवटून लाईक, शेअर, सबस्क्राईब करून.